पुण्यामध्ये नामवंत शिक्षण संस्थेमध्ये नोकरी करणारा शिक्षक मुलगा आहे. गावी बावीस एकर शेती आहे. कळंब तालुक्यात त्यांचं गाव आहे. वडील सदन शेतकरी आहे. दोघं भाऊ आहे. वेल सेटल अशी फॅमिली आहे. मुलगा लेखक पण आहे. तसेच मुलाने ए दोन तीन चित्रपटमध्ये काम केलेलं आहे. चित्रपटाची आवड आहे, पण आता सरकारी नोकरी मिळाल्यामुळं थोडंसं तिकडं कामाला वेळ कमी द्या दिला जातो. आता पुण्यामध्ये शिक शाळेवर जॉबला आहे आणि सध्या तीन वर्षे जे शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना पेमेंट भेटतं, त्यानंतर त्यांचं रेग्युलर पेमेंट चालू होईल. अशा परिस्थितीमध्ये गावाकडं चांगल्या प्रकारची शेती आहे. असा निर्व्यसनी समजदार मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. मुलाच्या वडिलाचा दोनदा फोन आला, सोनन साहेब मुलाचा व्हिडिओ तुम्ही जशी माहिती देता यूट्यूबला इंस्टाला तशी टाका. आज करू उद्या करू म्हणता म्हणता उशीर झाला. आता रात्रीचे नऊ साडेनऊ वाजलेले आहे, पण विचार केला का आज जर राहिलं तर परत वडील नाराज होतील. झोपेची वेळ झालेली आहे, पण तरी मी त्यांच्या इच्छेखातर त्यांचा हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करत आहे. खूप चांगली अशी फॅमिली आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, चा विचार करा आणि त्यांना संपर्क करायचा असेल तर माझ्याशी संपर्क करा. लोमटे नावाचा मुलगा आहे. बाकी सविस्तर माहिती अजय लोमटे म्हणून मुलगा आहे द कळंब तालुक्यातील. बाकी अधिक माहितीसाठी आमचे ऑफिस आहेच छत्रपती संभाजीनगरला कार्तिक हॉटेल शेजारी शांग्रीला कॉम्प्लेक्स समर्थनगर येथे.